आता आपण मोदकाच्या सारणासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. हे बघा, आता एक पेला भरून, ह्या पेले दोन्ही सारखे आहेत, एक पेला भरून मी नारळ घेतला आहे, म्हणजे चव घेतला आहे, ओल्या नारळाचं खोबरं. तसंच त्याला अर्धा पेला गूळ घेतला आहे. आणि हा मी म्हणजे हे नेहमी आपण सारण करतो, पण आज मी माझ्या पद्धतीने दाखवते आणि असं खूप करून बघा, खूपच छान लागतं. म्हणजे माझ्याकडे येणारे जे मोदक खातात त्या त्यांना सगळ्यांना मोदक खूप आवडतो. तर ह्या सारणामध्ये ना मी हा खवा घालते. आता हा जो खवा आहे साधारण एवढ्या एका पेल्याला मी हा एक पन्नास ग्रॅम खवा घेतला असेल, म्हणजे मी शंभर ग्रॅम खवा आणलेला त्यातला अर्धा घेतला आहे आणि तो मी मायक्रोवेव्हमध्ये तीस तीस सेकंद दोनदा फिरवून घेतला आहे. त्यामुळे त्याचा कच्चा जो वास असतो दुधाचा असा तो निघून जातो आणि थोडासा गुलाबी झाला आहे हा. हा खवा घालून आहे ना सारण खूपच छान लागतं, म्हणजे शाही मोदक होतात आपले तयार, कारण खवा असतो, गूळ असतो आणि नारळ आहे. तसंच मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर, जायफळ घालणार आहे आणि थोडी केशराच्या काड्या टाकल्या आहेत, त्याचाही वास खवा असल्यामुळे छान लागतं. हे ड्रायफ्रूटचे मी तुकडे करून घेणार आहे आणि साजूक तूप घेतले, लागलं तर घालायला. अर्थात खवा आणि नारळ घातल्यामुळे साजूक तूप जास्त लागत नाही, पण लागलं तर म्हणून मी ठेवलेलं आहे. तसंच ह्या ह्याच्यामध्ये मी दोन चमचे साखर पण घालणार आहे. जेव्हा आपण मिश्रण परतू ना त्यावेळेला साखर घालणार आहे, कारण साखर घातल्यामुळे ना सगळं मिश्रण एकसंघ होतं, म्हणजे अगदी एक जी सारखं मिळून येतं. आणि ना साखर घातल्यामुळे थोडासा त्याला किंचित चिकटपणा येतो. ज साखर काही जास्त घालायची नाही आहे, दोन चमचेच घालणार आहे. आणि मी एक म्हणजे हे प्रमाण लक्षात ठेवा तुम्ही, जर कोण नवीन करत असतील तर, जेवढं आपला नारळ असेल, खोबरं असेल त्याच्या अर्धा गूळ घालायचा. आणि हा खवा ऑप्शनल आहे, पण खवा घालून अप्रतिम लागतात मोदक. तर तुम्ही घाल असेल तुम्हाला शक्य तर खवा नक्की घाला. आणि खवा पण घालणार आहे, त्यामुळे मी दोन चमचे ह्याच्यात साखर घालणार आहे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे आहे, पिस्ता, काजू, बदाम, तुम्हाला जे पाहिजे ते सगळे ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. तसंच वेलची पाहिजे, कारण खवा पण आहे आणि याला ओला नारळाला वेलचीची चव चांगली लागते. आणि गूळ असल्यामुळे थोडंसं आपण जायफळ घालणार आहोत आणि थोडा मी केशर घालणार आहे. केशरमुळे असा एक मंद छान सुगंध येतो असा खाताना. आणि हे ड्रायफ्रूट तर आहेच. आणि ह्याच्यामध्ये ना आणि ह्याच्यामध्ये ना खसखस पण घालतात, पण आत्ता खसखस माझ्याकडे नाही आहे आणि खसखशीने फारसा काय फरक पडत नाही त्याच्या म्हणजे चवीमध्ये, पण असेल तुमच्याकडे तर साधारण एवढ्या प्रमाणाला तुम्ही एक टेबलस्पून खसखस घाला. आणि खसखस घालायची असेल तर ती भाजून घालायची किंवा अगदी थोडंसं कढईमध्ये तूप घालून ती खसखस त्याच्यामध्ये भाजायची आणि मग सगळं मिश्रण जे आहे ते टाकायचं. आता मी काय करणार आहे, हे जे मिश्रण आहे नारळ आणि गूळ हे मी एका भांड्यामध्ये मिक्स करणार आहे आणि मिक्स करून दहा पंधरा मिनटं मी त्याला जरा मुरत ठेवणार आहे, म्हणजे ते गूळ आणि खोबरं एकमेकात मिक्स होतं. आणि त्याच्यानंतर मी मिश्रण तयार करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तसंच मी हे ड्रायफ्रूटचे तुकडे पण करून घेते. आणि जेव्हा मिश्रण मी क ह्याच्यात ठेवते तेव्हा खवा कधी घालायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे दहा पंधरा मिनटं मी ठेवलं होतं गूळ मिक्स करून. आता मी गॅसवर ठेवली आहे ही कढई आणि हा गूळ आता विरघळेपर्यंत हे आपण ढवळत राहू. सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवते आणि नंतर मग मी त्याला स्लो म्हणजे बारीक करेन. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्याच्यामध्ये ना असा आपण आता हा खवा घेतला आहे, हा खवा घालायचा म्हणजे ऐच्छिक आहे, पण खूप सुंदर लागतात मोदक, तुम्ही घालून बघा एकदा नक्की. आणि खोबरं म्हणजे नारळ घेताना आहे ना चांगला पांढरा सफेद म्हणजे त्याची काळी पाट घ्यायची नाही अजिबात, ते काळं काळंमध्ये दिसलं नाही पाहिजे. आणि तुम्हाला जर तुमच्याकडे जर ह्याचा असेल आंब्याचा खवा, मँगो खवा, तर तो सुद्धा खूप छान लागतो. त्याच्यामध्ये तुम्ही घालून बघा, म्हणजे ज्यांना मॅ मँगो फ्लेवर आवडत असेल त्यांनीच घाला, उगाचच घालू नका. आणि हे परफेक्ट प्रमाण आहे. एक कोणतीही वाटी वाटी पेला जे काय तुमच्याकडे असेल ते एक पेला तुमचा नारळाचा चव म्हणजे खोबरं असेल तर अर्धा पेला गूळ घालायचा आणि हा गोडीला खूप छान लागतो. नंतर पारी जे तुम्ही कर आपण करणार आहोत त्याचं तर म्हणजे ते आकार नवीन शिकणाऱ्यांना जमलं नाही, म्हणजे बऱ्याच जणांना मोदक करायला जमत नाही किंवा पारी जमत नाही, कळ्या त्याच्या नीट येत नाही. तर आजकाल साचे मिळतात. अगदी जे नवीन मुली आहेत की घरापासून लांब राहतात तर त्यांना सगळं हे पहिल्या वेळेला पटकन जमत नाही. माझी मुलगी तर ज्या वेळेला तिला तिचं लग्न होऊन ती लांब राहत होती ना त्यावेळेला तिला मोदक जसे जमेल तसे करायची. पण मोदकाच्या सारणाला महत्त्व असतं. मोदक म्हणजे तुम्ही वरती तुम्ही आकार कसाही द्या, म्हणजे कसाही द्या म्हणजे शक्यतो मोदकाचाच आकार द्यायचा, पण नाही जमलं सुरुवातीला तर तुम्ही करंज्या केल्या, करंजी तर सोपी असते करायला, त्यामुळे ती केली तरी चालतं. आणि नाही तर मग साचा मिळतो, साच्यामध्ये घालून पण तुम्ही करू शकता. मोदकाच्या सारणाला जास्त महत्त्व असतं, कारण वरचं जे कव्हर असतं ना, पारी असते ना, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असतं आणि तांदळाच्या पिठाला एवढी चव नसते, म्हणजे चव ही येते ही मोदकाच्या सारणामुळेच येते मोदकाला चव. त्यामुळे सारण हे खूप छान झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे. त्यामुळे सारण ह्याच्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही सारण कसं करता त्याच्यावर तुमची मोदकाची चव अवलंबून राहते. आता हे आपण गूळ विरघळेपर्यंत ढवळून घेणार आहोत. मी आता जरा गॅस मोठा ठेवला आहे. हे बघा, आता सारण आपलं झालेलं आहे, म्हणजे सुकं झालेलं आहे, त्याला कुठे पाणी वगैरे दिसत नाही आहे. बघा, आता तुम्हाला मी दाबून दाखवते, कुठे असं पाणी वगैरे सुटलेलं नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण हा खवा घालणार आहोत, जो मी थोडासा मायक्रोवेव्हला तीस सेकंद एक करून घेतलेला, त्यामुळे त्याचा असा कच्चा वास जातो. आणि हा खवा आता मी मध्ये घालते आणि त्याच्यावर आहे ना, खव्याला तर आपण आता आपण प्रमाण घेतलं हे नारळाचं घेतलेलं आहे ना, म्हणजे जेवढा नारळ तेव त्याच्या अर्धा गूळ. तर मी थोडीशी ही दोन चमचे साखर तुम्हाला म्हटलं तर ही मी खव्यावरच टाकते, म्हणजे हा खवा परत मध्ये चांगला परतला जाईल आणि तो परतला गेला की चांगला खमंग लागतो. म्हणजे हे सारणात मिक्स केलं ना तो चांगला खमंग लागतो, त्यामुळे हे मध्ये थोडासा घालून मी त्याला परतून घेते आणि मग तो सारणात मी हळूहळू मिक्स करते. तसंच आता आपण हे ड्रायफ्रूट पण टाकू शकतो ह्याच्यामध्ये. हे ड्रायफ्रूट टाकून दिलेत मी ह्याच्यामध्ये. ह्याच्यात शक्यतो मनुका म्हणजे घालत नाही बेदाणे, कारण का ते असे मध्ये मध्ये आधीच हे गोड असतं ना सगळं, त्यामुळे त्याची चव ह्याच्यात एवढी म्हणजे आमच्याकडे आवडत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. तर हे बघा, आता हा खवा हळूहळू ह्याच्यामध्ये झालेला आहे. मी मिक्स करते आता ह्या ना ह्याच्यामध्ये. आता खवा किती घालायचा ह्याचा काही असं प्रमाण नाही आहे. साधारण मी एक पेल्याला पन्नास ग्रॅम खवा घातला. तुम्ही अंदाजाने असा एवढा एवढा खवा घाला, म्हणजे असं काय ते खवा कमी जास्त झाला तर चवीत फरक पडत नाही, पण खवा घातल्यामुळे खूपच सुंदर लागतं एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकते. आता हे बघा, हा खवासुद्धा छान याच्यात मिक्स झालेला आहे आणि सुंदर सारण तयार झाले आपलं. खवा घातल्यामुळे ना त्याला खूप छान वा सुगंध सुटलाय त्याचा असा, एक तर गूळ खोबरं. आता आपण ही वेलची घालू ह्याच्यामध्ये, वेलची पावडर आणि थोडी केशराच्या काड्या आहेत त्या मी टाकून देते, त्या पण छान मिक्स करून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. केशरामुळे ना त्याला छान मध्ये मध्ये असा सुगंध मंद छान वाटतं असं खायला. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी जायफळ घालणार आहे, कारण गूळ आहे म्हटल्यावर जायफळ घालायलाच पाहिजे. तर मी थोडंसं जायफळ किसून घालते ह्याच्यामध्ये. बघा, आता आपलं सारण तयार झालेलं आहे. हे सारण करायला फारसा काही वेळ लागत नाही. गूळ विरघळला की सारण तयार होतं आणि गूळ असा काही खूप हे नाही होत. आता हे बघा किती सुंदर सारण तयार झाले आणि हा खवा घातल्यामुळे त्याला एक वेगळी टेस्ट येते. तुमच्याकडे जर तुम्हाला आवडत असेल तर आंब्याचा खवा पण तुम्ही घालू शकता किंवा साधा घाला, कसंही तुमच्या आवडीवर आहे. पण म्हणजे काही लोक मँगो पल्प पण घालतात मोदकामध्ये, जसं तुम्हाला आवडत असेल तसं घाला. पण हा खवा घालून या वेळेला तुम्ही मोदक करून बघा, खरंच खूपच खाताना छान लागतात, एकदम मस्त लागतात. आणि तुम्हाला एक दुसरं सांगायचं आहे की आपल्याकडे पेढे व सॉरी ते एक्झॉस्ट फॅन चालू राहिला. आपल्याकडे पेढे वगैरे असतात गणपतीमध्ये, पेढे म्हणजे पेढे वगैरे मिठाई भरपूर असते घरामध्ये. तर कधी असं होतं ना की खवा आणायला जमला नाही किंवा नसेल घरामध्ये, तर त्याच्या वाचून काही अडून राहत नाही आपलं. तर तुम्ही त्याच्यात एक चार पाच पेढे टाकलेत, तुमच्या किती सारण आहे त्याप्रमाणे, तर त्या ते पेढे टाकले तरी चालतं. मग त्याप्रमाणे तुम्ही गुळाची म्हणजे गूळ घालणार असाल त्याची गोडी बघा, आणि पेढे खूप जर गोड असतील तर गूळ थोडा कमी घाला. तुम्हाला आवडत असेल गोड तर घाला, पण जर खूप गोड असतील पेढे तर गूळ थोडा कमी घाला, कारण खव्यामध्ये काही गोडपणा नव्हता म्हणून मी दोन चमचे साखर टाकली. तर तुम्ही अशा पद्धतीने सारण करून बघा. हे बघा किती सुंदर सारण झालंय, असं छान म्हणजे हे आलंय, एकदम कोरडं पण झालं नाहीये, मऊ पण झालंय आणि खव्यामुळे ते जरा मऊच राहतं, म्हणजे असं कडक होत नाही खवा घातल्यामुळे. आणि दुसरं म्हणजे हे सारण आहे ना, तुम्ही दोन दिवस आधी करून ठेवलं, फ्रीजमध्ये डब्यात भरून ठेवलं तरी चालतं, कारण ते काय खराब होत नाही. गुळाचा आणि ह्याचा पाक म्हणजे त्याच्यामध्ये होऊन ते खराब होत नाही. जेव्हा आपल्याला करायचे ज्या दिवशी त्या दिवशी सकाळीच काढून ठेवायचा डबा आणि मोदक आपण करू शकतो. म्हणजे एकाच दिवशी आपली खूप घाई होत नाही. सारण तयार असलं की आपण उकड काढून पटकन आपण मोदक करू शकतो. म्हणजे हे सारण तयार करून तुम्हाला सांगायची एक गोष्ट, हे असं सारण तयार करून मी माझ्या मुलीकडे युकेला जाताना एक दोन नारळाचं सारण तयार करून घेतलं होतं आणि ड फ्रीझरमध्ये टाकला होता तो डबा. आणि जाताना मी घेऊन गेले होते तिकडे युकेला आणि तिथपर्यंत म्हणजे गेले दोन दिवस माझा तो हे नेऊनसुद्धा म्हणजे बाहेर राहूनसुद्धा खूप सारण छान राहिलेलं. तिथे गेल्या गेल्या मी मोदक दुसऱ्या दिवशी केले आणि ते मोदक पण खूप छान झाले होते. तर असं सारण तुम्ही करून बघा आणि तुम्हाला आवडलं, तुमच्याकडचे मोदक चांगले झाले तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.